प्रिय मु.घ. कुलकर्णी सर, सप्रेम नमस्कार. सरांना प्रिय म्हणण्याचे दिवस आता इतिहास जमा झालेत आणि आता तर तुमच्यासारखे सरही. वेदनांच्या सुनामीत अडकलेलं तुमच्या देहाचं गलबत किनाऱ्यावर परत आणण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या तुमच्याच विद्यार्थ्यांचे प्रयत्न थकले आणि प्रश्न उभा राहिला, पुढं काय? चंपावतीच्या वर्गात शिक्षक गैरहजर असल्यानंतर माझ्यासारख्या खोडकर मुलांना तुम्ही वर्ग चालवायला सांगायचात गमती जमती करून. तुमच्या आजारात ICU बाहेरच्या व्हरांड्यात मला त्याच भूमिकेत तुम्ही ढकललं. प्रत्यक्ष तुरळकपणे पण मनानं मोठ्या संख्येत तिथं घुटमळत असलेल्या तुमच्या विद्यार्थ्यांसमोर मी कुठलंच तत्त्वज्ञान सांगू शकलो नाही. या वेदनेच्या सुनामीत तुम्हाला तसंच भरकटू द्यायचं आणि परत खेचायचे प्रयत्न करायचे का शांतपणे संवेदनेच्या क्षितिजाबाहेर एका नव्या शाळेचं भलं करण्यासाठी तुम्हाला जाऊ द्यायचं, याचा निर्णय नियतीनेच घेतला होता. पण तो माधवच्या मार्फत सर्वांना विदित झाला. देहावरचे सोपस्कार नंतर प्रथेप्रमाणे पार पडले. त्या सोपस्कारांना हजर राहण्याचं धाडस माझ्यासारख्यांना अनेकांना झालंच नाही. तरीही सगळे तिथं हजर होते. काय सर, शिक्षक दिनापर्यंत पण तुम्ही थांबला नाहीत. पण खरं तर तुमच्यासारख्या शिक्षकांसाठी 364 दिवस शिक्षक दिन साजरा करायला हवा होता. तुमच्या सायकलच्या दांडीवर बसून जुन्या बाजारातल्या शाळेच्या गेटपर्यंत येताना तुम्ही आमचे मुकुंद काका असायचा आणि गेटमध्ये खाली उडी मारली की हेडसर. या बदलत्या भूमिका आमच्याही रक्तात भिनलेल्या होत्या. शाळेत रोज येणाऱ्या समस्यांवर तुम्ही लीडिंग फ्रॉम फ्रंट तयार असायचा. अगदी दंगलीच्या काळात होणाऱ्या दगडफेकीत मुलांच्या संरक्षणासाठी शिक्षकांची भिंत उभी करण्याची हिंमत तुम्ही आणि तुमच्या सहकारी शिक्षकांनी दाखवली होती. तुमच्या आठवणींची दाटी मनात झालेले तुमचे विद्यार्थी हळूहळू प्रगट होत आहेत. एखाद्या शिक्षकाच्या आठवणीवर PhD करावी इतकं थोर भाग्य तुमच्या नशिबी आहे. सध्याच्या शिक्षण व्यवस्थेतल्या उणीवा ठळकपणे दाखवणारा निशाणी डावा अंगठा हा सिनेमा मी आणि भाऊसाहेब कामतकर, हे तुमचंच नाव, टीव्हीवर असंख्य वेळा पाहिला आणि तेव्हाच्या आणि आताच्या परिस्थितीतल्या दरीची चर्चाही केली आहे. तुम्ही अलीकडं सतत बाळगत असलेल्या आणि दाखवत असलेल्या फोटोमधून तुम्ही इतिहासातच आहात याचा आनंद व्हायचा, कारण वर्तमान तुम्हाला सहन करण्यापलीकडं होता.
तुमच्याकडच्या आठवणींचा खजिना अनुभवणं ही प्रत्येकासाठी एक सिंदबादची सफर होती. सर, आता थांबतो. पत्रातलं मजकूर अख्ख्या परीक्षेच्या पेपरवर पसरेल इतका मनात आहे. पण तुमचं विद्यार्थी म्हणून तुम्हीच शिकवलेलं एक गाणं आम्ही कायम आचरणात आणू. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, हे कंकण करी बांधियले, जनसेवे जीवन दिधले, जनसेवे जीवन दिधले. तुमचा डॉक्टर श्रीकांत कामतकर. डॉक्टर श्रीकांत कामतकर यांच्या पत्रलेखनाचं वाचन केलं होतं दत्ता सरदेशमुख यांनी.